एक महत्त्वाची बातमी येते मुंबईतून. मुंबईतल्या Navy Nagarमध्ये संशयित दिसलेला आहे. ड्युटीवरती तैनात सैनिकाकडनं रायफल घेऊन तो फरार झालाय. रायफल जिवंत काडतूस घेऊनच तो फरार झालाय. मुंबई पोलिसांकडनं संशयिताचा आता शोध सुरू आहे. कुलाब्याच्या Navy Nagarमध्ये सर्च ऑपरेशन सुरू आहे. अधिक माहिती घेऊयात जुई जाधवच्याकडनं. जुई, कोण आहे, काय अधिक माहिती मिळू शकली आहे का?
अगदीच आपण पाहतोय की हे सर्च ऑपरेशन अजूनही सुरू आहे Navy Nagarमध्ये प्रज्ञा, कारण का एक इसम जो आहे, संशयित इसम तो सापडला आहे. Navy Nagarमधून भरलेला रायफलची चोरी खरं तर त्या व्यक्तीने केली आहे आणि त्यामुळे एकच खळबळ या परिसरामध्ये उडाली आहे. त्यासोबतच 3 मॅगझिन आणि 40 राऊंडसह रायफलची ही चोरी या इसमाने केली आहे. हा व्यक्ती अजूनही बेपत्ता आहे, ही व्यक्ती अनोळखी आहे, त्यामुळे या व्यक्तीचा शोध अजूनही सुरू आहे. मात्र हा संशयित आहे, त्यामुळे नेमकं कोण आहे, ही व्यक्ती कुठून आली हे अद्यापही कोणाला कळलेलं नाही. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर मग जी धमकी आली होती काही दिवसांपूर्वी मुंबईला उडवण्याची, त्या धमकीनंतर हा प्रकार घडला आहे. त्यामुळे निश्चितच पोलीस प्रशासन देखील आता अधिक तीव्रतेने आणि अधिक लक्ष देऊन त्याचा शोध घेत आहेत. परंतु ही जी व्यक्ती आहे ती फरार आहे, बेपत्ता आहे, तिचा शोध अजूनही सुरू आहे. Navy Nagarमध्ये मात्र यामुळे आता एकच खळबळ उडालेली आहे. प्रज्ञा.
नक्कीच, आणि लवकरच शोध लागावा आणि कोण आहे ही व्यक्ती कळावी. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी जुई.